नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, महा आवाज न्यूज मध्ये स्वागत आहे. आज आपण ज्येष्ठ नागरिक किंवा प्राध्यापक जोशी सर आपल्यासोबत जोडून आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. अ, नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
अ, ज्येष्ठ नागरिक संघ अ, ही संकल्पना काय आहे हे थोडक्यात सांगा.
ज्यांचे वय साठ पूर्ण झालेलं आहे अशा व्यक्तींना शासनाने ज्येष्ठ नागरिक या नावाने संबोधलेलं आहे.
हं. बर.
शासकीय दरबारी त्यांना ज्येष्ठ म्हणून ओळखलं जातं.
ओके.
आणि हा ही संकल्पना संबंध भारतामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आहे. ह्या हे ज्येष्ठ नागरिक जे आहेत हे रिटायर झालेले असतात. मग ह्या ज्येष्ठांनी निवृत्तीनंतर एकत्र यावं, त्यांचा समाजासाठी उपयोग चांगला व्हावा, त्यांचं उर्वरित आयुष्य हे आनंदाने जावं, त्यांना कुठल्याही सुविधा सहजगत्या प्राप्त व्हाव्यात म्हणून ही संघटना ज्येष्ठ नागरिकांची सुरू झालेली आहे.
अ, ज्येष्ठ नागरिक संघटना चालू करावी ही संकल्पना तुम्हाला का वाटली किंवा कशी आली?
बऱ्याच वेळ पूर्वी ही ज्येष्ठ नागरिक संकल्पना आम्ही लहान असताना नव्हती.
हं.
आम्ही मोठं झाल्यानंतर आमचे गुरु प्रभुणे सर हे ज्येष्ठ नागरिक संघात काम करताना त्यांनी आम्हाला बोलून घेतलं, तुम्ही सुद्धा ह्या ज्येष्ठ नागरिक संघात कार्य करा, आम्हाला सहकार्य करा. आणि त्यांचं काम या गावासाठी खरंच चांगलं होतं, विकासासाठी, गावाच्या कल्याणासाठी, ज्येष्ठांना आनंद देणारे, ज्येष्ठांना आधार वाटावा असं त्यांचं काम असल्यामुळे ते काम प्रेरित होऊन आम्ही ह्या ज्येष्ठ नागरिक संघात आलो.
आता ही जी तुम्ही ज्येष्ठ नागरिक संघटना जी चालू केलेली आहे तर ह्यासाठी तुम्हाला अ, कोणी कोणी सहकार्य केलं किंवा कोणाचं योगदान तुम्हाला लाभलं चांगलं?
सगळ्यात पहिल्यांदा ज्येष्ठ नागरिक संघ ज्यांनी सुरू केला ते डॉक्टर आंबर्डेकर आणि जीवावे कोठरे यांनी रोटरी क्लबच्या माध्यमातून हा संघ सुरू केला. मग त्यातल्या गावात वकील निष्णात एक वकील होते माळवणकर, त्याचे अध्यक्ष झाले. आणि त्यावेळेला गावातल्या मोठ्या लोकांनी, जे स्थानिक लोक होते म्हणजे नगराध्यक्ष असतील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, या लोकांनी त्यांना काम करण्याला संधी दिली आणि त्यांना लागणारं सहकार्य मनापासून दिलं. कारण ही प्रतिष्ठित गावातले लोक होते, ते एकत्र येऊन समाजासाठी काम करतायत ही संकल्प संकल्पना त्यांना आवडली आणि नगरपालिकेने सुद्धा त्यांना सहकार्य केलं. ही संकल्पना बारामतीमध्ये त्यावेळेला असणारे खासदार आणि आमचे प्रतिनिधी डॉक्टर श्री शरदचंद्रजी पवार आणि नंतर त्याच वेळेला त्यांना मदत करणारे डॉ अजितराव पवार या दोघांना ज्येष्ठ नागरिक संघाची कल्पना छान आवडली की हे संघ इतका छान बारामतीत काम करतोय, यांना सुद्धा आपण मदत केली पाहिजे, हे त्यांच्या मनात जागृती झाली. आणि त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना ह्या बोलवलं आणि त्यांना सांगितलं, तुम्हाला कुठंतरी एक ठिकाणी थांबण्यासाठी, बसण्यासाठी मी तुम्हाला जागा उपलब्ध करून देईन. आणि त्याप्रमाणे त्यांनी पवार चॅरिटेबल ट्रस्टकडनं ज्येष्ठ नागरिक संघाला ही अद्ययावत बिल्डिंग बांधून दिली.
म्हणजे पवार कुटुंबियांचा एक चांगला हातभार लागलेला आहे आपल्या ज्येष्ठ नागरिक संघासाठी आणि एक ते एक कुठेतरी प्रेरणा आहे, अनेकांना चांगला संदेश पण जातो ह्या माध्यमातून.
आहे. हा, बारामतीचे ते प्रतिनिधी असल्यामुळे त्यांची खरं मी आता अनेक दोन चार संस्थेत त्यांचे सहकार्य घेतले.
हम्म.
बारामतीतल्या संस्था स्वयंप्रेरित आणि स्वयंभू व्हाव्यात ही त्यांची संकल्पना असते. ह्या लोकांनी चांगलं काम करा समाजासाठी, त्यांना लागणारी सुविधा किंवा मदत ही आम्ही पूर्णपणे आपल्या ताकदीप्रमाणे खरंच मनापासून सहकार्य करतात.
ओके.
त्यांचं सहकार्यात हात असा असतो की तुमचं काम तुम्ही करा, पण छान करा, समाजासाठी करा, तुम्हाला काही कमी पडणार नाही.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, त्यांचं वरद हस्त असं म्हणू शकत नाही, पण त्यांचं पाठबळ फार चांगलं असतं. आणि पाठबळ देताना त्यांच्या मनात बाकीच्या कुठल्याही भावना नसतात की राजकीय स्वार्थ हा सुद्धा नाही.
हम्म.
पण बारामतीत माझी ही संस्था इतकं छान काम करते हा त्यांना आनंद फार वेगळा असतो आणि ते आनंद यातून मिळवतात.
प्रामाणिकपणे. हम्म. म्हणजे प्रामाणिकपणे निस्वार्थपणे ज्येष्ठांसाठी केलेलं कार्य आहे त्याचं.
हा काय मनापासून आहे
असं तर समाजामध्ये त्यांचं काम खूप छान आहे पवार कुटुंबियांचं आणि कामं पण चांगले करतातच, पण त्या व्यतिरिक्त एक ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांचा असणारा विचारही खूप वेगळा आहे आणि चांगला आहे.
आहे हो करतात आहे, चांगला आहे.
तर आता समजा जे बाहेरचे समजा बारामती तालुका व्यतिरिक्त काही नागरिक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना जर आपल्या संघामध्ये सहभाग घ्यायचा असेल किंवा नोंदणी करायची असेल तर ती कशा प्रकारे करू शकतात?
आहे हां हां कुठल्याही व्यक्तीला, मग बारामतीत किंवा बारामती बाहेरच्या माळेगाव पंधार कुठल्या बाहेरच्या त्यांना सभासद या संघात व्हायचं असेल तर आम्ही त्यांचा अर्ज घेतो, त्यांचं वय पाहतो आधार कार्डाच्याने, आणि जर साठच्या वर असेल तर कार्यकारिणीत मंजूर करून त्यांना सभासदत्व दिलं जातं.
हम्म.
सध्याच्याला चारशे रुपये मी त्यांचे घेतो तर ह्याच सभासद फी, आणि ते चारशे रुपये मी एफ डी आरला टाकतो, फिक्स डिपॉझिट, आणि त्याच्या व्याजावर संघटना काम करते.
ओके.
असे आमचे एक हजार दोन सभासद ह्या वर्षापर्यंत आहे आणि त्यांची जी रक्कम जी आहे ती सगळी फिक्स डिपॉझिटमध्ये आहे, त्या रकमेला कोणीही आम्ही हात लावत नाही.
आत्ता सध्या आहेत. हम्म, हम्म.
त्याचं जे व्याज वार्षिक मिळतं त्या व्याजावर कार्यक्रम, आणि काही दानशूर व्यक्ती संघाचं काम पाहून आपण होऊन सहकार्य करण्यास तयार असतात, यातला वाटा ते उचलतात खर्चाचा, सहकार्याची भावना असते, मनापासून मदत करतात आणि ह्याच्यामुळे संघाचं काम खरंच छान चालले.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
आणि संघाचं काम चाललंय म्हणून बारामतीकरांना अभिमान, आणि बारामतीकरांचं आम्ही काम करतो म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान, अशी एकमेकांना सहकार्याची भावना.
नक्कीच नक्कीच.
आणि खरंच आहे मनापासून मला अडीचशे तीनशे पुस्तकं मिळाली ते एका विद्यार्थ्याकडे जाऊन मी कपाटले की सांगतो मला कपाट पाहिजे, तो ताबडतोब दुसऱ्या दिवशीच कपाट आणून देतो.
हम्म. हम्म.
असे साडेतीन हजार पुस्तकांची बारा कपाटं मी तयार केलेली.
वा.
हे सगळं समाज आहे, पुस्तके समाज आहे. आम्ही पूर्वी संस्थेकडे काही फारसं नव्हतं, वाढदिवसाला प्रत्येकाने एक खुर्ची द्यायची असं लावलं होतं.
ओके. म्हणजे तुम्ही एक छोटं रोपटं लावलेलं आणि आता ते चांगलं मोठं होत चाललेलं आहे.
हा, आज आता सतरा संघाची अडीचशे खुर्ची आहे, स्पीकर सिस्टीम अद्ययावत, वा-, वॉटर फिल्टर्स, निवास व्यवस्था, वॉशरूम अद्ययावत आणि कडानी झाडी इतकी सुंदर सुरेख आणि ती त्याचं मेंटेनन्स सुद्धा इतकं छान ठेवलं जातं.
हम्म. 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 हं. हं. हं.
वस्तू जेवढी चांगली ठेवू तेवढी ती आनंददायक असते, आपल्याला ती प्रेरणा सुद्धा चांगली देते.
बरोबर.
म्हणून हा ज्येष्ठ नागरिक संघ पंधरा सोळा वर्ष झाला तरी हा अजून दुमदार मागच्या वर्षी बांधल्यासारखा सुद्धा.
हो.
याचं रिनोव्हेशन सुद्धा अजितदादांनी परवा करून दिलं.
ओके.
वीस लाख रुपये स्वतः खर्च केले.
हं.
ज्येष्ठ नागरिक संघाला अद्ययावत त्यांनी स्वरूप प्राप्त करून. किंवा आम्ही झाडं लावतो म्हणजे ते म्हणले नको, याला उंच रा-, राहणारी जागा न जास्त व्यापणारी पण चांगलं दिसणार, त्यांनी स्वतः ती झाडं लावून दिली.
हं.
त्यांची दृष्टीच प्रत्येक गोष्ट सुंदर आणि चांगली दिसली पाहिजे.
हं, हं. नक्कीच. म्हणजे दादांचं काम बारामतीत असं आहे की जे काही काम आहे ते स्वतः त्या प्रत्यक्ष तिथं जातात आणि त्याची पाहणी करून जे काही चुका आहेत त्या छोट्या छोट्या चुका काढून करेक्शन करायला पण लावतात.
हा नक्कीच. हा हा पाणी करू. हा करेक्ट काय सोळा वर्षातली ही इमारत इतकी सुरेख चांगली आहे याचा त्यांना फार आनंद झाला.
म्हणजे त्यांचं काम परफेक्ट असतं. हं. हं.
म्हणजे सर रंग सुद्धा अजून तोच आहे. म्हणजे हो.
हं, हं.
तो म्हणजे इतके कुठेही पिंक धान्य नाही, जाळ्या जळमट नाहीत. म्हणलं सर हे आपली वास्तू स्वतःची असं समजून आम्ही वापरतो आणि त्यामुळे ही वास्तू आणि अशा घाण करणाऱ्या व्यक्तींना अलाउड नाही, त्यामुळे शिस्त आहे इथं आणि इमारत अतिशय आपली स्वतःची समजून लोक वापरतात, म्हणून हे काम चांगलं आहे.
बरोबर. हं. हं. हं, हं. बरोबर. हं. नक्कीच ह्या अ, ज्येष्ठ नागरिक संघाचं काम खूप छान आहे, जसं की तुम्ही सांगितलं. आता ह्या संघातर्फे तुम्ही म्हटले की काही आपण अ, नाही का काही अ, कार्यक्रम अ, आयोजन करतो किंवा लहान मुलांचे जे आजी नातू वगैरे असं काही, तर ते काय थोडक्यात सांगता का ते काय नक्की?
हो हो, वर्षभरात आमचे एक दहा पंधरा एक ऑक्टोबरला जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन असतो.
हं. हं.
त्यावेळेला पंच्याहत्तर वय ज्यांना झाले त्याशा व्यक्तींना आम्ही मान्यवरांना सगळ्यांना एकत्र बोलवतो.
ओके.
मान्यवरांच्या हस्ते त्यांचे सत्कार, त्यांना प्रत्येकाला सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, गुच्छ, नारळ, पाच पेढे दिले.
हं.
हे सगळे कार्यक्रम त्यांना आनंद देणारे आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबासहित तिथं कार्यक्रम आयोजित केला जातो. दरवर्षी अशी संख्या पंच्याहत्तर ते ऐंशी लोकांची असते आणि ह्यांच्या जीवनात आनंद देणं हे आपलं काम आहे.
बरं. बरोबर.
तो एक कार्यक्रम कीर्तन महोत्सव, पाच दिवसाचा कीर्तन महोत्सव आम्ही आयोजित करतो.
हं.
वन डे एक दिवसाची सकाळी जाऊन संध्याकाळी येणाऱ्या वर्षातनं तीन ट्रिप असतात.
हं.
बेंगलोरला, दिल्लीला स्वतःला आम्ही आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला ऐंशी ऐंशी लोकांना घेऊन जातो.
अरे वा.
दिल्लीला मानव शरदचंद्र पवारांनी आपल्या बंगल्यावर सगळ्या ज्येष्ठांना राहण्याची व्यवस्था आणि संपूर्ण दिल्ली बघण्याची जीवनाची त्यांनी केली होती.
हं.
त्यांना फार आनंद झाला की माझ्या गावचे हे ज्येष्ठ ऐंशी आले आहेत आज इथं दिल्लीमध्ये.
हं. हां, हां.
हा त्यांनी संसद भवनात आरती रजा काढून घरी थांबले.
आम्हाला त्याचा अभिमान. त्यांनी आम्ही दिल्लीचं सगळी व्यवस्था संसद भवन, राष्ट्रपती भवन बघण्यात त्यांनी केली होती.
हा.
आणि अशी ज्येष्ठांना आनंद देणारे अशा ट्रिप ती तीन वर्षातून एक मोठी ट्रिप काढतो आणि दरवर्षी एक एक दिवसाच्या अशा ट्रिप काढतो.
हा, म्हणजे हे खूप छान आहे की खूप असे ज्येष्ठ नागरिक आहेत की त्यांना घर सोडून, म्हणजे जे जेव्हा ते तरुण यंग असतात, जॉब करतात, तेव्हा ते फिरतात, पण ज्येष्ठ नागरिक झाल्यानंतर नका जाऊ, काहीतरी होईल वगैरे अशी बंधनं लागतात. पण तुमच्या माध्यमातून ते आज एवढ्या लांब फिरायला जात असेल, ते कुठेतरी खूप छान आहे आणि त्यांचा पण एक वेगळा आनंद तो व्यक्त करत असेल.
हा आज हा आहे.
हा.
उलट आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला काही कंपन्या रिक्वायरमेंट देतात की आम्हाला या तीन तासासाठी माणसं पाहिजे कामासाठी, ज्यांना कामाची गरज आहे, आर्थिक गरज आहे, अशी माणसं आम्हाला द्या आणि त्यांना आम्ही त्या नोकऱ्याच्या सुविधा पुरवतो.
हो. हम्म, हम्म, हम्म.
त्या त्या कंपनी
अ, ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये पण ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीस्कर काही काम असेल तर त्या तुम्हाला येऊन इथं सांगतात की आहे, तर असे आपल्या इथले ज्येष्ठ नागरिक पण ते जॉ काम करतात घरी बसे बसे, तर एक चार पैसे त्यांना भेटून जातात.
सांगतात. हो, तर
हम्म.
ज्या ज्येष्ठांना आपला वेळ जाण्यासाठी खरंच नोकरीची गरज आहे, आर्थिकसाठी गरज आहे, सभासद आहेत किंवा जर सभासद नसतील तरी आम्ही वर्तमानपत्रात जाहीर देतो ज्येष्ठ नागरिक संघामार्फत भरती चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि अशा ज्येष्ठांना चार तासासाठी, तीन तासासाठी फक्त पैसे गोळा करणे, बँकेत नेऊन भरून देऊन दोन अडीच तासाचं काम, नुसतं दोन तास पैसे घेणे, काही एक दोन पत्र असतील ते लिहिणं, त्यांना जे जमेल काम असं काम तीन तास चार तासापुरतं दिलं जातं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
त्यांना योग्य मानधन छान दिलं जातं, रिस्पेक्ट दिला जातो आणि ती माणसं तिथं आनंदाने काम करतात.
वाव. नक्कीच खूप छान आहे. म्हणजे ते एक वेळ पण त्यांचा निघून जातो आणि कामात त्यांना असं वाटत पण नाही की आपण जरी आपलं खूप एज आहे तरी पण आपण ज्येष्ठ असून सुद्धा एक छान काम करत आहोत, चार पैसे कमवत आहोत, त्याचा अभिमान पण त्यांना वाटत. आणि हे खूप छान तुम्ही नाही का एक ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अवेलेबल करून दिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे की घरी आता जस्ट मला एक विचारायचं होतं तुम्हाला पण की तुमचं जे लहानपण कसं होतं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही नोकरीला लागला तर त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटलं की तुम्ही असं काही ज्येष्ठ नागरिकांचा संघ किंवा ज्येष्ठांसाठी काही कार्य करताल, हे असं तुम्हाला कधी वाटलं होतं की बाबा लहानपण तुमचं कसं होतं?
मी लहानपणी बारामतीतच निवास, जन्मच माझा बारामतीचा.
हम्म. ओके.
लहान असताना घरात संगीताचा वारसा गांधर्व महाविद्यालय वडिलांचं होतं, त्यामुळे संगीत वारसा असल्यामुळे आमचं वाद्य वाजवणं, गाणं हे होतंच.
हम्म. हम्म.
पण त्यावेळेला असं काही जाणवलं गेलं नाही की ज्येष्ठांना आधार नाही. त्यावेळेला वडीलधाऱ्यांना घरात मान होताच, वडिलांचा शब्द मा पाळला जात होता आणि वडील असे कुठं बाहेर राहायला गेले तसं कधी नव्हतं.
हम्म. हम्म. हा, पण आता काय होतंय, जास्त जे लहान मुलं आहेत त्यांना आजी आजोबाचा जो सहवास असतो तो भेटत नाहीये.
हां हां हां
म्हणजे विभक्त कुटुंब पद्धती जास्त आहेत आणि त्यामुळे पूर्वी असणारे तुमच्या जे काही तुम्हाला सहवास होता आजी आजोबांचा आणि आत्ताच्या मुलांचा, तर ह्यात तुम्हाला काही डिफ डिफरन्स वाटतो का?
हां थोडासा फरक पडलेला जाणवतो.
हम्म.
कारण आमच्या वेळेला एक कुटुंब हा प्रकार होता, आता विभक्त कुटुंब प्रकार आहे.
हम्म.
त्यामुळे आजोबा आजी असतील असं नाही, त्यामुळे त्या लहान मुलांच्या लहानपणी होणारे संस्कार हे कायम टिकले जातात आणि त्यांना त्यांच्याबद्दल आस्था असते, कारण त्यांचे काही लाड आजोबा आजी करून होते.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे वाड आई वडिलांपेक्षा आजोबा आजी त्यांना जवळचे वाटतात आणि त्यामुळे त्यांच्यावर घडलेले संस्कार ते आजोबाजींचे ते आपल्या आई वडिलांशी जुळून घेतात.
नक्कीच.
आणि ही संकल्पना खरंच चांगली आहे. पण विभक्त कुटुंबामध्ये आजोबा आजी नसतात बऱ्याच वेळा आणि त्यामुळे हे संस्कार लहानपणी त्यांचे होत नाही आणि त्यामुळे आजोबा आजीबद्दल तर त्यांचं प्रेम राहत नाही.
बरोबर. पण
त्यामुळे आई वडिलांनाही त्यांचं प्रेम मिळत नाही.
नक्कीच. त्यामुळेच आज जे क्राईमचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणजे पूर्वीचं क्राईम आणि आत्ताचं क्राईम लहान मुलांमध्ये हे जास्त तफावत वाटत आहे आणि वाढलेलं पण जाणवत आहे.
हम्म. निश्चित निश्चित, कारण लहानपणावर घडविले संस्कार, शिक्षण घ्यावं पण शिक्षणाबरोबर संस्कार असावे.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणून बारामतीत अशा शिक्षण संस्था आहे की शिक्षणाबरोबर संस्कार घडवणाऱ्या सुद्धा आहे.
हम्म.
त्यातले कविवर्य मोरोपंत शिक्षण संस्था, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी या संस्था शिक्षणाबरोबर संस्कार देतात.
बर बरोबर.
आणि ही कुटुंब पद्धती हा वडिलांचा मानांचा आदर कसा ठेवला जाईल हे त्यातनं आपोआप व्यक्ती होतं. म्हणून काही कार्यक्रम त्यांच्याशी घडून आजोबाजींचे पूजन शाळेमध्ये प्रत्येक होतं, आजोबाजींचं सरस्वती पूजन असेल, आजोबाजींना खास एक दिवस शाळेत बोलवलं जातं, त्यांचा सन्मान केला जातो शाळेत.
हम्म. हम्म.
हे त्या घरच्यांच्या सुद्धा लक्षात येतं आणि त्यातून ही संस्कृती जपली जाते.
बरोबर. नक्कीच नक्कीच. अ, आता मला हे विचारायचं, ज्यावेळेस तुम्ही अ, नोकरीला लागला तर तो नोकरीचा कार्यकाळ तुमचा कसा गेला आणि अ, कसा होता तो? म्हणजे तुम्ही जॉबला कुठे होता, काय करत होते?
माझ्या स्वतःच्या बाबतीत पाहायला गेलं तर मी बी एस सी ही परीक्षा एकोणीसशे सत्तर साली दिली आणि दुसऱ्या दिवशी स्टेट बँकेत लागलो.
हम्म. अरे वा.
स्टेट बँकेत दोन वर्ष काम करत असताना नवीन गणित आलं, नवीन अभ्यासक्रम आला. दहावी ही बोर्ड परीक्षा झाली आणि त्या नवीन अभ्यासक्रमात काही चॅप्टर्स हे नवीनच इंट्रोड्यूस केले होते की जे पूर्वीच्या शिक्षणात शिकवता येत नव्हते, त्यांना शिकवण्यासाठी माझी नेमणूक झाली. आणि आमच्याच गुरुजनांना गणित शिकवण्यासाठी मी शाळेत जात असल्यामुळं त्यांना माझं शिकवलेलं गणित इतकं आवडत, कारण मला शिक लहानपणापासून टीचिंग ॲबिलिटी होती. मी मित्रांना सुद्धा वर्गातल्या शिकवत होतो अभ्यास आणि मला स्वतःला गणितात शंभरपैकी शंभर गुण असायचे. आणि त्यामुळं मग हा आपला जो आहे ठेवा तो दुसऱ्यांना सुद्धा द्यावा मोफत. मी वर्गातल्या विद्यार्थ्यांना मोफत शिकवत होतो आणि ती सवय असल्यामुळे ह्या शिक्षकांना शिकवायला मला जड गेलं नाही.
अरे.
आणि त्यांना तो आनंद इतका झाला की हा आपला विद्यार्थी इतकं छान शिकवतोय, हा आपल्या शाळेत असला तर काय होईल.
हम्म.
घारे सर आमचे मुख्याध्यापक होते. त्यांचा वा मान गावामध्ये सर्वजण त्यांचा शब्द कोणी नाकारत होत. त्यांनी घरी येऊन भावाला सांगितले, उद्यापासून ह्याला माझं शाळेत पाठवायची योग्य नाही. दुसऱ्या दिवशी मला शाळेत बोलून मला त्यांनी अपॉइंटमेंट लगेच दिली, आजपासून शाळेत जायचं म्हटलं. आणि त्यामुळे मी शाळेत राहिलो. पण त्यांनी मला फार चांगलं घडवलं. या गुरुजनाने खरंच आमच्या संस्कार चांगले केले आणि त्या मी करत असलेल्या कामाला मला प्रत्येक ठिकाणी संधी शासनाची मिळत गेली. विज्ञान अध्यापक महामंडळावर मी उपाध्यक्ष होतो. पुणे जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचा सेक्रेटरी होतो. विज्ञान प्रयोगशाळा जी आहेत त्या निर्मित करण्यात, वेगवेगळे प्रयोग करण्यात, ता तारापूर ॲटॉमिक एनर्जीमध्ये सिम्पोजियम आठ आठ दिवसाचा त्याचा सहभाग माझा असायचा. महाराष्ट्र, दीव दमण, गोवा चार राज्यांचं सायन्स असायचं, त्याच्या मी भाग घेतो. मे महिन्यात सृष्टीत की पर्सन तयार करण्याचं काम करायला ब एस एस सी बोर्डच्या शिक्षण संक्रमण मासिकावर माझे विज्ञानाचे लेख आहेत आणि विज्ञान प्रयोग घडवणं आणि प्रदर्शन मोठमोठं घडवणं हे आम्ही त्यात करत होतो. ती कामाची आवड, विविध लोकांचे संपर्क यातून कामाची गोडी लागली आणि आज तागायत मी हे सगळं काम आनंदाने करतो आणि निःशुल्क करतो.
म्हणजे तुम्ही सुरुवाती म्हणजे लहानपणापासून एक वेगळं तुमच्यात आहे, सोशल वर्कची आवड आहे, त्या आवडीमुळे तुम्ही आज इथे आहात. आणि तुम्ही ज्यावेळेस नोकरीला होता, तुम्ही म्हटलं की मी अनेक विद्यार्थी घडवले, तर असं कुठले विद्यार्थी आहेत का की आज त्या तुम्ही घडवल्यानंतर एक चांगल्या पोस्टवरती आहेत आणि कधीतरी तुम्ही भेटले तरी ते सांगतात की नाही का सर, आज तुमच्यामुळे आम्ही आज इथं आहोत?
आणि खरंच आहे, हे बारामतीत असणार सगळे निष्णात डॉक्टर, डॉक्टर हर्षवर्धन होरा, अशोक देशपांडे, मांडण डॉक्टर, हे सगळे जे बारामती सगळे माझे विद्यार्थी आहेत.
ओके,
आणि इंजिनियर्स आहेत ज्यांचे स्वतःचे मोठाले कारखाने आहेत. वजनकर बारामती त्याच्या इंडस्ट्री जनरेटरचा मोठा कारखाना आहे. हे सगळे ते सतीश कोमने माझे विद्यार्थी आहेत, जिल्हा परिषद सभापती होते, अनेक चांगल्या चांगल्या पदाकाम. श्रीनिवास पवार हे माझे विद्यार्थीच आहेत. अजितदादा सुद्धा आमच्या शाळेचेच विद्यार्थी आहेत. आणि ही सगळे विद्यार्थी जे आहेत शिक्षकांना आजही मान देणारे आहेत.
बरोबर.
आणि त्यांच्याकडे मानाने बघणारे आहेत.
हा, पण पूर्वी कसं होतं, अशी एक म्हण होती की छडी लागे छमछम विद्या येई घमघम, पण आज तो प्रकार नाहीये, कारण छडी दिली तर लगेच आई वडील भांडाय जातात. तर त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये काही तुम्हाला चेंजेस वाटतात का किंवा शिक्षकांमध्ये काही?
हा, आता एक पूर्वीच्या काळात वेगळं होतं. आमच्या काळामध्ये शाळेतल्या शिक्षकांनी जरी मारली एकाची चापट तर घरी सांगण्याची बिशाद नव्हती, कारण तुझीच चूक असणार आहे, आणखीन दोन धनके घरी बसणे ते वाचावेत म्हणून घरच्यांना सुद्धा सांगण्या प्रकार नव्हता. आणि घरच्यांनी आधी सांगितलं होतं जिथं चुकेल तिथं त्याला शिक्षा द्यायची. ही घरच्यांचीच परवानगी होती. आता घरात त्याचे चार चार पाच पाच जण असायचे, पण आता घरात एखादाच किंवा दुसरा तो लाडका असतो. पण डिसिप्लिन is half education. शिस्त हे सगळं शिक्षणातलं अर्ध शिक्षण आहे, मग शिस्त पाहिजेच आहे.
आदरयुक्त शिक्षकाचा मान जे आहे तो राहायला पाहिजे.
हं.
म्हणून पैसा दिला की शिक्षण मिळतं हे चुकीची संकल्पना आहे.
बरोबर.
तिथं कष्ट हे त्यांनी केलेच आहे. स्वयं आपण म्हणतो आया अध्ययन हे शिक्षणात सगळ्यात महत्वाचं आहे.
हं.
शिकवलं जरी तर त्यांनी स्वयं अध्ययन केलं पाहिजे, त्याशिवाय त्याला येणार कसं?
बरोबर. हं.
आणि ह्या गोष्टी आता दुर्मिळ होत चाललेल्या आहेत.
बरोबर.
हल्लीच्या काळात सगळ्या गोष्टी रेडीमेड मिळत चाललेल्या आहेत.
हं.
पूर्वी पाढे हे शाळेत पहिल्यांदा शिक्षक एक गेले आणि दुसरे शिक्षक येईपर्यंत पाढे म्हणणे प्रकार होता होताच कविता म्हणण्याचा पाठांतराचा प्रकार होताच.
म्हणणे प्रकार होत आहेत. हो. हं, हं.
आज ते नाहीये.
बरोबर.
आकडेमोड हे सगळे कॉम्प्युटर त्याच्यावर केले जातात.
आणि जास्त अ, पूर्वी मुलं असं जे ग्रामीण भागातले खेळ नाहीत का, विटी दांडू, फुल आपलं अ, आणि छोटे छोटे गेम असतील ते खेळायचे. पण आजकाल तुम्ही मुलांचं पाहताय ते गेम न खेळता आज मोबाईलचं जास्त अ, प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे त्याचे साईड इफेक्ट पण वाढलेलं आहे.
बरोबर.
तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
पूर्वी पूर्वीच्या काळी करमणूक हा प्रकार जो होता तो खेळातनच मिळायचा.
ओके.
आणि त्यावेळी छोटे छोटे प्रत्येकाची परिस्थिती बेताचीच, तर त्या बेताच्या परिस्थितीत परवडणारेच खेळ असायचे.
हं. हं. हं, हं, हं.
विटी दांडू, चाक खेळणे, पतंग उडवणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, एकत्र येऊन म्हणून खेळणे, पळणे साखळी करून, खो खो खेळणे, हुतुतुकी, ह्याच्याशिवाय दुसरे खेळ नव्हते.
हां, त्या निमित्ताने सगळी मुलं एकत्र यायची. हां. हं, हं.
आणि त्याच्यात शारीरिक व्यायामही होत होता, भूकही लागत होती आणि आपलं शरीर तंदुरुस्त राहत होतं.
बरोबर. हं. नक्कीच, नक्कीच.
त्यावेळेला मोबाईल किंवा हा जो प्रकार कुठलाही आपण म्हणतो शोध, शोध ही ह्याची जननी असते गरजेची, पण त्याचा वापर किती करावा.
हं. हं, हं.
कुठली गोष्ट मर्यादित केली तर अतिशय चांगली असते, पण तिचा अतिरिक्त वापर झाला तर ते आपल्याला दोषकारकच राहतं. खोकला आला म्हणून कफ सायरप थोडासा अर्धा चमचा घेणं आपल्याला उपयुक्त आहे, पण बाटली तोंडाला लावलं तर ते अपायकारक आहे.
हं. बरोबर. खरं.
म्हणून कुठल्याही गोष्टीत मर्यादा असली पाहिजे. मोबाईल जरी आला तर त्याचा किती मोबाईलचा वापर करता तेवढाच करणं चांगलं, पण तो अतिरिक्त होता कामा.
हं, हं. बरोबर. पण अ, मला असं वाटतं जी लहान मुलं आहेत त्यांचं मोबाईलचं प्रमाण का वाढलंय? जर घरात आजी-आजोबा असतील तर लहान मुलं त्यांना अटॅच होतात.
हं
जसं की आजी-आजोबा त्यांना वाचायला शिकवणं, बोलता खेळता-खेळता पाढे म्हणून घेणं.
बरोबर,
पण अ, आजी-आजोबा जसं की विभक्त कुटुंबांमुळे हे प्रमाण अ, कमी झालं.
कमी झालं,
आजी-आजोबा गावी किंवा हे असतात आणि फक्त मुलं आणि आई-वडील. आई-वडील जॉबला गेले की मुलं राहतात.
बरोबर,
त्यामुळे मोबाईलचं प्रमाण जास्त वाढलंय त्यामुळे क्राईम पण जास्त वाढायला लागलंय.
जास्त वाढ वाढायला लागले.
हां, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं.
ॲडिक्ट आहेत त्यांना खरंच मी प्रत्येक घरामध्ये माझं म्हणणं असंच आहे की घरात तुमच्या आई वडिलांचे नसतील तर तुमच्या आपण म्हणतो पुरुष आणि आई दोघे कुणाचे तरी एकाचे आई वडील आजोबा आजी घरात असले पाहिजे, निदान एक तरी आजोबा म्हणा आजी म्हणा कोणतरी असले पाहिजे.
हं. हं. शेजारचे आजी आजोबा. हां, हां. शंभर टक्के. हं, हं. बरं.
कारण मुलगा जर खात नसेल तर त्याला पाठीवर हात गोंजारून गोष्ट सांगून त्याला दोन घास खायला लावेल ते आजीच असते.
बरोबर. बरोबर.
खात नाही खाऊ नको म्हणणारी आईच असते.
हं. अ
पण हे पाठीची थाप देऊन खायला घालणारी आजी घरात असलीच पाहिजे.
बरोबर. आता हे ज्येष्ठ नागरिक जे आहेत आपल्या ह्याच्या ना समजा एक्झाम्पल कोण ज्येष्ठ नागरिकांपैकी तुमचा एखादा सदस्य आजारी पडला किंवा समजा त्यांचं काही मेडिकल किंवा ऑपरेशनचं काय असं सांगितलं तर त्यात आपल्या संस्थेमार्फत संघटनेमार्फत काय सहकार्य होतं?
आमच्या संस्थेमार्फत दरवर्षी अशी कॅम्प निघले, आम्ही स्वतः ज्येष्ठ नागरिक संघ कॅम्प आयोजित करतोच, पण गावातही कॅम्प निघले की आम्हाला यादी मागितली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्याकडे सगळ्यांच्या याद्या असतात.
हम्म.
कानाचं ऑपरेशन कोणाचं आहे, डोळ्याचं ऑपरेशन कोणाचं आहे, ह्या सगळ्यांच्या याद्या आम्ही तयार करत असतो आमच्याकडे नेहमीच. आणि त्यांनी रिक्वायरमेंट दिली की आम्ही त्यांच्याकडे यादी देतो, त्या व्यक्तींची मोफत ऑपरेशन्स होतात.
ओके.
कानाचं ऑडिओमेट्री घेऊन त्यांना योग्य ते मशीन तीस तीस हजाराची मोफत दिली जातात.
वाव.
काही जणांना व्हीलचेअर मोफत दिल्या जातात. ही जी वयो योजना जी आहे या वयो योजनेमार्फत सगळ्यांना सुविधा पुरवल्या जातात, काठ्या दिल्या जातात आणि त्याचे कॅम्प बारामतीत भरवले जातात आणि त्यांना ते दिले जातात.
हा, नक्कीच खूप छान काम आहे हे.
हो,
आणि आता हे फक्त तुम्ही सिटीत काही वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्यांना ही संकल्पना किंवा ही संस्थेबद्दल माहित आहे, पण ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही पाहिलं तर बारामती तालुक्यात अनेक गाव आहेत, जसं की आसपासच्या तालुक्यांमध्ये पण गाव आहेत, पण त्यांना ही संकल्पना काय आहे हे माहिती नाहीये. तर त्या पण वयोवृद्ध व्यक्तींना त्याचा लाभ भेटण्यासाठी आपण काय करू म्हणजे किंवा दादांच्या माध्यमातून काय होऊ शकतं?
ही जी योजना आहे आमची बारामतीमध्ये झाली ही योजना आहे, ही आम्ही ग्रामीण भागापर्यंत नेलेली आहे.
हम्म.
बारामतीच्या ह्या बारामती ज्येष्ठ नागरिक संघाच्या अंडर सोळा ठिकाणी संघ स्थापन केलेले आहे आणि त्यांची यादी आम्ही मागवतो ह्या आणि त्यांनाही त्या सुविधा देतो.
हम्म.
त्यांना लागणारे पुस्तकं बारामतीतून दिली जातात, त्यांना लायब्ररी निर्माण केली जाते, तिथल्या तिथं कार्यक्रम आयोजित केला, कार्यक्रमासाठी आम्ही निःशुल्क तिथं कार्यक्रम करतो आणि तिथल्या ज्येष्ठांच्या मध्ये आनंद जीवन करतो.
ओके.
त्यांना इथे येऊन करण्यापेक्षा गावातच त्यांनी सुधारणा करावी, गावातल्या लोकांचं जीवन आनंदी करावे, ही आमची संकल्पना आहे. त्यासाठी समन्वय समिती स्थापन केली आणि या समन्वय समितीमध्ये त्यांचा अध्यक्ष आणि सचिव दोन्ही दर महिन्याला मीटिंगसाठी येतात.
नक्कीच तुम्ही पाहू शकता की जोशी सर जे आहेत, प्राध्यापक जोशी सर यांची जी ज्येष्ठ नागरिक संघटना आहे ही संघटना खूप छान काम करत आहे आणि अनेक असे नागरिक, ज्येष्ठ नागरिक आहेत की त्यांना ह्या संघटनेचा जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल किंवा ह्यात सहभागी व्हायचं असेल तर त्यांची नोंदणी आहे, त्या प्रकारे तुम्ही येऊन नोंदणी करू शकता. आणि प्रत्येक गावांमध्ये त्यांचं काम चालू आहे, खूप छान काम चालू आहे. आणि आमच्या महाआवाज न्यूज चॅनल तर्फे आपल्या ज्येष्ठ नागरिक महासंघा संघाला किंवा संस्थेला खूप खूप शुभेच्छा. असंच भरभराटीचं यश येवो आणि आमच्याकडून पण काही सहकार्य लागलं तर नक्कीच आम्ही पण सहकार्य करू. आणि महाआवाज चॅनलमध्ये आपण संवाद साधला त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. धन्यवाद.
आपण आमच्यावर जे प्रेम दाखवलं त्याबद्दल हे थेंब अत्तराचे रुजती कापसात तशी प्रीती तुमची साठवू काळजात. धन्यवाद.
Thank you.